नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मावळ तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीमध्ये मावळ तालुक्यात सगळ्यात महत्त्वाच्या केंद्रस्थानी असलेले आमदार सुनील शेळके आहेत. या निवडणुकीकडे जर का आपण पाहिलं तर या निवडणुकीमध्ये लोणावळा, तळेगाव आणि वडगाव सगळीकडेच महायुती असावी असा सुनील शेळकेंचा फॉर्म्युला होता. त्यात काहीसं यश आलं तर काही ठिकाणी अपयश आलं, परंतु ही सगळी निवडणूक जरी स्थानिक स्वराज्य संस्थेची असली तर या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं ठरतात ते आमदार सुनील शेळके. आमदार सुनील शेळके यांच्या भूमिकेकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही ठिकाणी आमदार सुनील शेळके नेमकं काय करतात आहे, त्यांची भूमिका काय आहे, हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अण्णा, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये. खरं तर अनेक प्रश्न उपस्थित झालेत ह्या निवडणुकीच्या माध्यमातून. तळेगावमध्ये वेगळा फॉर्म्युला, वडगावमध्ये वेगळा फॉर्म्युला आणि लोणावळ्यात तर सगळं वेगळंच घडतंय. काय चालू आहे या सगळ्यांना?
नाही, याच्यामध्ये <clears throat> गेल्या 2 महिन्यापासून आम्ही सातत्यानं भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असे सर्वजण महायुती म्हणून एकत्रितपणानं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सामोरे जायचा निर्णय केला. तळेगावचा फॉर्म्युला ठरला, लोणावळ्याचा फॉर्म्युला ठरला, परंतु ठीक आहे, त्याच्यात काही निर्णय ऐनवेळी बदलले गेले आणि तळेगावमध्ये आपण महायुती म्हणून संतोष हरिभाऊ दाभाडे यांना नगराध्यक्षपदाचं उमेदवार केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 17 जागा आणि भारतीय जनता पक्षाच्या 11 जागा अशा पद्धतीनं इथं AB form वाटून उमेदवार देखील देण्यात आले. परंतु काही ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 11पैकी 10 जण आम्ही बिनविरोध करण्यामध्ये आम्हाला यश आलं. तसं भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीचे 17पैकी 10 जण बिनविरोध केले, 7 जणांना मात्र या निवडणुकीच्या रिंगणात उतरायची वेळ आली. आणि नगराध्यक्षपदाला सुद्धा राष्ट्रवादीतून कुणाचाही विरोध राहिला नाही, तो भारतीय जनता पक्षातलाच अंतर्गत त्यांनीच अपक्ष उमेदवार जे आत्ता आहेत त्यांना जर थांबवलं असतं तर ही निवडणूक बिनविरोध सहजरित्या होऊन गेली असती.
पण तळेगाव जर का बघितलं आपण तर तळेगावमध्ये तुम्ही जे काय त्या भाजपचे 11 होते त्यापैकी 10 जण बिनविरोध केले, एक राहिलं, त्यामागचं काय गणित होतं?
नाही, ज्या वेळेला बिनविरोधचा वेळ संपत आली होती, म्हणजे माघारीची 3 वाजेपर्यंतची वेळ होती आणि जवळजवळ 2, 2:15पर्यंत आम्हाला सांगण्यात येत होतं की सगळेजण येत आहेत, सगळे फॉर्म विड्रॉल केले जात आहेत आणि नंतर ऐन वेळेला स्विच ऑफ करून मोबाईल बंद करून बसले. म्हणून आम्ही एक उमेदवार तसाच ठेवला की बाकीचे तुम्ही पहिले माघारी घ्या आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला ही शेवटचा सुद्धा बिनविरोध देतो. नंतर त्यांची थोडीशी ती स्ट्रॅटर्जी लक्षात आली. मग आम्ही ऋतुजा कल्पेश भगत या ताईला आम्ही बाहेर घेतलं नगरपालिकेतनं आणि म्हणलं तुम्ही एक सीटवरती लढावं, आम्ही बाकीच्या ठिकाणी आता आम्हाला लढावंच लागणार आहे.
हो. हा तो एक गणित आमच्या लक्षात आलं ना. एकीकडे तुम्ही युतीचा धर्म पाळणार सगळीकडे सांगताय, वडगाव आणि लोणावळा किंवा तळेगाव सगळीकडे तुमचं पहिल्यापासून युतीसाठीच हे होतं. आता तुमचा भाजपसोबत युती आहे तळेगावमध्ये, भाजपसोबत युती असताना तुम्ही भाजपच्या कमळाच्या उमेदवाराच्या विरोधात अपक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देताय.
नाही, ऋतुजा कल्पेश भगत ही राष्ट्रवादीची उमेदवार नाही आहे. ती भारतीय जनता पक्षाला पण मानणारे लोक आहेत, राष्ट्रवादीला पण मानणारे आहेत. भाजपच्याच काही लोकांनी आम्हाला येऊन सांगितलं की तिथं तुम्ही उमेदवारीत बदल करा किंवा त्या ऋतुजाला जर दिलं तर खूप चांगलं होईल, कारण मागच्या अनेक वर्ष तिथल्या नगरसेवकही काम करत नाही, फिरतही नव्हते, तुम्ही बदल करा. परंतु तो भाजपचाही आग्रह आहे, राष्ट्रवादीचा आग्रह आहे आणि इतर पक्षातल्याही देखील मंडळींचा आग्रह होता, म्हणून तो फॉर्म त्या ठिकाणी राहिला आणि आम्ही त्यांना जाहीरपणाने ऋतुजाला पाठिंबाही दिलेला आहे. तो सर्व पक्षीय उमेदवार म्हणून त्या ऋतुजाकडे पाहिलं जाते, तिथं आम्ही तिच्या मागं उभे आहोत.
तुम्ही म्हणजे कोण उभे आहात तुमच्यासोबत? भाजपचे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा घड्याळ चिन्ह देऊन ऋतुजाला पाठिंबा दिला नाही, तर व्यक्ती म्हणून आम्ही पक्ष बाजूला ठेवून तिच्या मागं उभे आहोत.
तर त्यांचे जे काही बॅनर फिरतात आहे त्याच्यावरती तुम्ही ज्या नगराध्यक्षांना पाठिंबा दिला युती म्हणून, त्या नगराध्यक्षांचे पण फोटो आहेत
असणार ना शेवटी, तर त्यांना सर्वच पक्षाचं मी ते सांगतो आपल्याला की ऋतुजाला सर्व पक्षीय जर पाठिंबा असेल तर तिला तिचा अधिकारी कोणाचे फोटो घ्यायचे, काय घ्यायचे, नाही घ्यायचे तो, म्हणून मी काय तिला मी जाहीरपणे सांगितलं की आमचा तिला पाठिंबाच आहे.
या सगळ्या युतीचा फॉर्म्युला करत असताना तुम्ही भाजपला एकीकडे सॉफ्ट कॉर्नरने घेऊन जात होता, त्यांचे उमेदवार बिनविरोध करत होते, पण भाजप मात्र आपल्या स्वतःची बंडखोरी रोखण्यामध्ये अपयशी ठरलं. तुमच्या स्वतःच्या भावाला देखील ते त्यांच्यात राजकारण झालं असं म्हटलं जात आहे. त्यांनीच भाजपचा मागच्या वेळी लढलेला कमळाच्या चिन्हावरचा जो उमेदवार होता त्याला माघारी घेतली गेली नाही. इकडे नगराध्यक्षाला देखील भेगडे समोर आले, त्यांना देखील ती बंडखोरी थांबवू शकले नाही.
हे बघा, शेवटी काय आहे की आपण जर स्वतःला व्यक्तिगत नेता म्हणून समजत असू किंवा आपल्याला जर माझ्या आदेशावरती माझ्या पक्षाच्या सूचनेचा आदेश सगळेजण माझा शब्द पाळतील हा जर हेतू घेऊन पुढे येत असतील आणि राजकारण किंवा इलेक्शनच्या काळामध्ये त्यांची भूमिका बदलत असेल तर तो प्रश्न आपण त्यांना विचारायला पाहिजे. आपण स्वतःला लीडर म्हणता, मग हे बंडखोर तुमचेच आहेत का तुमच्या विरोधामध्ये सुद्धा ते आहेत? जर असतील तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करायला पाहिजे. त्यांची भूमिका आजही तळ्यात मळ्यातच आहे, ते स्पष्टपणे भूमिका मांडत नाहीत. बघूया, अजून 4 दिवस बाकी आहेत, काय भूमिका घेतात त्यावरती आमचंही लक्ष आहे.
पण तुम्ही कसा विश्वास ठेवता यांना? जी असं म्हटलं जातं भाजप जे आहे त्यांनी विधानसभेला देखील महायुतीचा धर्म राज्यात पाळला नाही, राज्यातून आदेश येऊन पाळले नाही. जर का त्यांच्या वरिष्ठ नेत्यावरतीच कुठली राज्यातून कारवाई झाली नाही तर मावळमध्ये बंडखोर केल्यावरती हे नेते खालच्यांवरती कारवाई करतील?
तो त्यांचा आता व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे. निवडणुका तर लागल्यात, उमेदवार जाहीर झाले, तुमच्या बॅलेट पेपरवरती प्रत्येकाचं नाव, नंबर निशी आता चिन्हानिशी उमेदवार म्हणून आलेला आहे.
हो हो. हं, हं,
परंतु त्यातही पाठिंबा म्हणून जर कोणी दर्शवला किंवा काही जर भूमिका बदलली तर त्याचं स्वागत केलं जाईल.
हं, हं, हं,
पण जर आम्ही स्वतः नेते आहोत असं समजून जर इतरांना कोणाला पाठीशी घालत असतील तर या निवडणुकीत सगळ्या त्यांचे चित्र स्पष्ट होईल.
हं, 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 हं.
पुढच्या काळात बघूया.
जे अपक्ष उमेदवार आता जे उभे आहेत किशोर भेगडे, हे वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतात आहे 8 दिवसात पाण्याचा प्रश्न सोडू म्हणून.
कुठला गहुंजाचा का तळेगावचा? ते गहुंजाला राहतात, ते तळेगावचं बोलले असेल तर मी काय ऐकलं नाही तुम्ही जे सांगताय ते.
हं, हं,
आणि मग एवढे दिवस तुम्हीच होता ना नगरपालिकेत, तुम्हाला 8 वर्ष तुम्हीच आहात.
हं,
मला माहीत नाही कुठलं म्हणाले ते गहुंजे का तळेगाव ते तुम्ही परत एकदा चेक करा. ते व्यक्तीच्या बाबत मला तर बोलायची म्हणजे कारणच नाही आहे.
हं,
परंतु मी मागच्या 2 दिवसापूर्वी प्रभाग क्रमांक 10मधल्या संगीता काकी सतीशराव खळदे यांचा आणि आमचा मदन
हं. खर्डे, नाटेकर.
नाटेकर या दोघांच्या प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो संभाजीनगरमध्ये.
हं,
तिथल्या नागरिकांना यांनी काय सांगावं की आमदार मागं कंपनी आहे, त्या कंपनीला रस्ता जाण्याकरता तुमची घरं पाडणार आहे.
हं, हं, हं,
असे अपप्रचार करणाऱ्यांच्या विषयी मला विचारूच नका.
हं,
प्रत्यक्षात तुम्ही काम कृतीतनं काय आहे ते तुम्ही दाखवावं. निवडणुकीत सुद्धा तुम्हाला जनता स्वीकारायचं का घरात बसतं ते ठरवील.
हं.
त्यामुळे तो विषय माझ्या दृष्टीने वेगळा आहे.
काय होऊ शकतं आता? किती मताने तुमचा नगराध्यक्ष युतीचा मत?
खूप चांगला मत. भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी निष्ठा जर जागृत ठेवली आणि कमळ चिन्ह, कमळ हाच आमचा पक्ष ह्यांचं ध्येय उद्दिष्ट जर डोळ्यासमोर ठेवून प्रामाणिकपणे काम केलं तर महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य घेऊन संतोष दाभाडे हे विजय होतील.
हं, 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 हं,
संतोष दाभाडेंच्या उमेदवारीच्या बाबत मी ज्या वेळेला सकारात्मकता दाखवली त्यानंतर ह्यांनी दाखवली.
हो.
संतोष दाभाडे हा उमेदवार ज्यावेळेला आम्ही जाहीर केला त्यावेळेला तो माझा पाहुणाही नाही किंवा ती व्यक्ती माझ्या पक्षाची नाही आहे, परंतु व्यक्ती म्हणून मी त्यांचं एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला.
हं, बरोबर. हं, हं, हं,
2014ला राज्यात केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि पंढरपूरला आपली जी वारी जाते तुकोबारायांची माऊलींची, तर त्या वारीत निर्मल वारी ही एक संकल्पना त्यांनी सुरू केली.
हो. हो.
त्यामध्ये संतोष दाभाडे पाटील यांनी त्या निर्मल वारीचं प्रमुख म्हणून काम गेले 10-11 वर्ष होऊन गेले ते काम करतायत.
हं, हं, बरोबर.
निर्मल वारी काम करतात म्हणजे काय करतायत?
हं,
जे लोक रस्त्यावरती शौचालयाला बसतात
हो.
त्याची साफसफाई करणारा हा व्यक्ती आहे.
हं, हं,
मग अशा व्यक्तीला जर आपण नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून देत असेल तर गैर काय?
हं, हं,
आणि आपण सगळ्यांनीच एक चांगला उमेदवार आहे, सक्षम आहे, काम करणार आहे, अनुभव आहे.
हं, हो.
मग त्या व्यक्तीला यांनी जाणीवपूर्वक जर कैचीत गाठायचा प्रयत्न करतायत का पक्षनिष्ठा दाखवून त्याच्या मागे उभं राहतायत, ते 2 तारखेच्या मतदानानंतर 3 तारखेच्या निकालातून कळणारच आहे.
पण अण्णा, <clears throat> बाहेर जी सर्वाधिक जास्त चर्चा होते ती या विषयाची होते. जरी तुमचा बिनविरोध करण्याचा फॉर्म्युला काही यशस्वी ठरला असेल, पण असं म्हटलं जातं की तुम्ही लोकांचा जो मतदानाचा अधिकार होता तोच ओढून घेतलाय, लोकशाही धोक्यात आली आहे या सगळ्यामुळे.
अजिबात नाही. असं क्वचित काही आपण ज्याला ते अल्पसंपुष्ट लोक म्हणतो ना आपण, त्यातले कोणी असेल तर मला माहीत नाही, परंतु असं कुणाची भूमिका नाही. गावातली जर आपण मागच्या 3-4 वर्षापासूनची परिस्थिती पाहिली तर तणाव, संघर्ष, वादविवाद हे सातत्यानं आपल्याला पाहायला मिळत होते. आज कुठंतरी एकोपा दिसायला लागला आहे, परंतु ठीक आहे, तो एकोपा हा राजकीय स्वार्थापोटी असावा किंवा शहराच्या विकासाकरता असावा हा व्यक्तिगत ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. परंतु मी माझी व्यक्तिगत भूमिका मांडली की मला जर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांच्याकडनं पुढचे 4 वर्ष जर मला कामं करून घ्यायची असतील तर आम्ही पहिलं खाली एकोपा दाखवला पाहिजे.
हो.
आम्ही एका विचारानं आहोत, एका ताकदीनं युती म्हणून काम करतोय हे दाखवलं पाहिजे. चांगले प्रकल्प आणता येतील, अधिकचा निधी आणता येईल.
हो.
आज तळेगाव शहरामध्ये आपण जर पाहिलं तर क्रीडांगणाची व्यवस्था असली पाहिजे, नाट्यगृहाची मागणी आहे.
बरोबर. हो.
एक रिंग रोडसारखा आपल्या मुंबई पुणा हायवेपासून तर रेल्वेच्या कडेने एक अख्खा राऊंडनं एक रोड अंतर्गत इंटरनल रोड देखील DPमध्ये आहे, तो डेव्हलप झाला पाहिजे.
हो.
स्टेशनच्या ट्रॅफिकची समस्या असेल, तळेगाव स्टेशन ते वराळे रोड या भागातल्या ट्रॅफिकची समस्या असेल. आज आपण लिंबा फाट्यावरून मारुती मंदिर चौकाला एक पर्याय रोड म्हणून पलीकडच्या बाजूनं जो खळदे संकुल आहे किंवा आपल्या MECBला जाणार रोड आहे तो DP road develop केला, किती फरक जाणवतो आपल्याला. मग हे आज जर हे शहर 80,000पेक्षा अधिक पॉप्युलेशनपर्यंत पोचले, पुढच्या 5 वर्षात 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत पण इथली लोकसंख्या जाऊ शकते.
हो, बरोबर.
मग अशा शहरातल्या नागरिकांना मुबलक पाणी मिळणं, इथल्या सुविधा चांगल्या पद्धती द्यायच्या असतील तर पुढच्या 5 वर्षात 300 ते 400 कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारकडून आणल्याशिवाय इथली डेव्हलपमेंट आम्ही करू शकत नाही. म्हणून हा दृष्टिकोन ठेवून आपण फॉर्म्युला दिला बिनविरोधचा किंवा आपण एकत्रपणे काम करू.
आता हे सगळं झालं, पण वडगावची जी राजधानी आहे, मावळची राजधानी ज्याला म्हटलं जातं वडगाव, काहीसं दुर्लक्ष आहे अण्णांचं. ह्या निवडणुकीकडे अण्णा जास्त गांभीर्याने घेत नाही असं दिसतंय.
अजिबात नाही. वडगाव नगरपंचायतमध्ये मागच्या 25 वर्षाची आणि 5 वर्षातली तिथली जनता तुलना करते की 5 वर्षात सुनील शेळकेने वडगावमध्ये किती कामं केली. मी पै पैसा हिशोब आणि कामं प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोचवलीत. एवढी कामं आपल्याकडे जर होत असतील तर तिथले लोक दुसऱ्या पक्षाचा किंवा दुसऱ्या विरोधका उमेदवाराचा का विचार करतील, हे माझ्या मनातली भावना आहे. आणि तिथं आमचे उमेदवारी सक्षम आहेत, कामात नाही आम्ही त्यांना उत्तर देतोय. त्यामुळे समोरच्यांकडे कुठलंही आरोप करण्यासारखं किंवा आमच्यावर टीका टिप्पणी करायला कारणच राहिले नाही आहे.
कामं केलीत का? तर हो, कामं केलीत. कामं सुरू आहेत का आज? सुरू आहेत. पाणी योजना सुरू आहे, अंतर्गत रस्त्याची कामं सुरू आहेत, लाईटची कामं सुरू आहेत, गार्डनची कामं सुरू आहेत. वडगावमध्ये भाजी मंडई, क्रीडा संकुल, आपण मावळ तालुक्याचं मोठं क्रीडा संकुल ग्रामदैवत पोटोबा महाराजांच्या जागेमध्ये PMRDकडनं जवळपास 40-45 कोटी रुपयाचं मोठं क्रीडा संकुल उभं करतोय. मग एवढी डेव्हलपमेंट ह्या 4 वर्षात होती, 5 वर्षात, तर जनता दुसऱ्याचा काय विचार करेल?
आता लोणावळा नगरपालिका जी सगळ्यात जास्त चर्चेत आहे सगळ्यात. लोणावळा नगरपालिकेत पहिले असे आरोप होत होते, म्हणजे सुरेखा जाधव असतील किंवा तिथले लोक होते, ते असा आरोप करत होते की तळेगावकरांचं लोणावळ्यात काय काम आहे, या निवडणुकीत तळेगावकरांनी ढवळाढवळ करू नये. पण आत्ताची परिस्थिती जर का बघितली तर अर्ध तळेगावचं भाजप तिथे जाऊन बसलंय, सुधीर मुनगंटीवार येतात आहे, प्रवीण दरेकर येतात आहे, म्हणजे भाजपचे जे काय प्रमुख नेते आहेत ते आता नगरपालिकेला भेट देऊन जातात आहे.
चित्राताई वाघ पण आल्या होत्या.
चित्राताई वाघ पण येऊन गेल्या.
<laughs> नाही, येऊन ते बा शेवटी ते त्यांचं काम करतील. मी सांगितलं की आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु त्यांनी आरोप केले म्हणून मी आरोप करावे ही माझ्याकडनं तरी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा नाही आहे. मी 5 वर्षात काय करणार आहे हे माझ्या लोकांना मी सांगितलं पाहिजे आणि त्या विश्वासावरती माझ्या मागं लोणावळा असेल, तळेगाव, वडगाव किंवा मावळ तालुक्यातली वाड्यापाड्यावर राहणारी माणसं माझ्या मागं कामाच्या जोरावरती उभे आहेत. लोणावळा शहर हे जागतिक पर्यटनाला दर्जा देणारं शहर आहे. आपण चांगले चांगले प्रकल्प त्या ठिकाणी आणतो आहे. ट्रॅफिकचा प्रश्न असेल, तिथल्या सुरक्षेचा प्रश्न असेल, तिथं येणाऱ्या पर्यटकांना एक चांगली वेगवेगळी ॲक्टिव्हिटी कशी मिळेल यावरती सातत्यानं आम्ही काम करतो आहे. मग अशा कामांमध्ये जर कुणाला माझी अडचण होत असेल तर त्यांनी सरकारकडनं काय आणलं हे तरी सांगावं. मी सातत्यानं सांगत आलो, ग्लास काय
म्हणजे मला सरकारच आमचं आहे म्हणतात ना, सरकारच देत आहे सगळं.
हो, तुमचं पण आहे आणि माझं पण आहे. मी 5 वर्षात मागच्या 4 वर्ष सरकारमध्ये होतो, 1 वर्ष विरोधी पक्षात होतो, परंतु तेही 3.5 वर्षाले सलग सरकारमध्ये आहेत, मी 3.5 वर्षाले सलग सरकारमध्ये आहे. मग 3.5 वर्षामध्ये त्यांनी 10 कोटी रुपये निधी आणला का लोणावळा शहराकरता, तो दाखवावा. मी तरी 200 कोटी रुपये दाखवतो या 3.5 वर्षात. 184 कोटी रुपयाचं फक्त आता रोड आणि आपल्या पार्किंगची व्यवस्था हे काम प्रत्यक्षात सुरू झालं. हॉस्पिटलचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, 3-4 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल. और लोणावळकरांना, माझ्या गोरगरीब जनतेला तिथं मोफत सुविधा मिळणार आहे. पोलीस स्टेशन उभे केलेत, स्ट्रीट लाईटचे पोल उभे केलेत, पुलांची कामं केलीत. जी जी कामं मला लोणावळकरांनी सांगितली किंवा नगरपालिकेतनं आली ती कामं आज वलवणचं तलावाचं कामाला सुद्धा आपण फंड देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं 3.5-4 कोटी रुपयाचं स्मारक जे आपण उभं केले बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाला 2-2.5 कोटी रुपये दिले. हे काय मी खिशातले दिले असं समजू नका, परंतु हा निधीसुद्धा आणायला पाठपुरावा करावा लागतो. प्रत्येक नेत्याकडं, मंत्र्यांच्या दरबारी जावं लागतं आणि ही कामं पूर्ण करण्याकरता मला सरकारची देखील मदत आहे. तशी तुम्हाला जर मदत असेल, तुम्ही सरकारमध्ये आहात तर तुम्ही किती कामं केलीत हे लोणावळाकरांना देखील सांगावं. आपण विकास कामाच्या मुद्द्या बाजूला ठेवून बाकीचे मुद्दे का घेता?
नाही, पण अण्णा, तुम्ही ज्या विकास कामांचं बोलताय ते लोक स्पष्ट बोलतात आहे ना की ही जी विकास कामं अण्णांनी केलेत ते आम्हाला मान्य आहेत, म्हणून तर त्यांना परत आम्ही विधानसभेला निवडून दिलं.
मग मग
म्हणजे उमेदवार उभे केलेत त्यांचं काय कार्य आहे?
मग त्यांचं काय, मग त्यांना तर मग आता नगरपालिका ही कशासाठी असते? मग स्थानिक स्वराज्य संस्था मग तुम्ही डिझॉल्व करायच्या का? तुम्हाला नको आहेत का? स्थानिक स्वराज्य संस्थेचे नगरसेवक हे माझे शिलेदार असणार आहेत, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे असणार आहेत. मी विधानसभेत काम करताना खालच्या वॉर्डमधल्या सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचणारे कोण असतात? तर नगरसेवक असतात, नगराध्यक्ष असतात. घटनेने ही सगळी आपल्याला प्रक्रिया दिलेली आहे ना. मग पंचायत समिती, जिल्हा परिषद पण नको का? नगरसेवक निवडून आला तर तिथली कामं करा नगरसेवक जबाबदार आहे. आमदाराचा विचार दिला, आमदार पण जबाबदार आहे. ज्या ज्या वॉर्डमधले नगरसेवक निवडून येतील त्या वॉर्डची पूर्णपणे कामं करणे, तिथले प्रश्न सोडवणे ही नगरसेवकापेक्षा सुनील शेळकेची अधिकची जबाबदारी असणार आहे. म्हणून मी आवाहन करतो की लोणावळकरांना सांगितलं, मला एक वेळ तुम्ही नगरपालिकेत माझे शिलेदार विजय करून द्या, संधी द्या, खूप चांगलं काम तुम्हाला करून दाखवील.
तुमचा एकही नगरसेवक नाहीये खरं तर लोणावळा नगरपालिकेमध्ये. काय परिस्थिती राहील? गेले अनेक दिवस झाले तुम्ही लोणावळ्यावरती लक्ष केंद्रित करून.
नाही, मी <clears throat> माझे तिथं लोणावळ्यात पहिल्यापासून जर पाहिलं असेल तर अपक्ष किंवा गटाचा, समितीचा असे सदस्य म्हणून निवडून जायचे. परंतु आपण एका पक्षाच्या झेंड्याखाली किंवा अजेंड्याखाली आलो तर त्यालाही मर्यादा राहतात. नगरसेवकांनाही तिथं घोडे बाजार जो काय पूर्वी केला जायचा तोही बंद होऊन जाईल. आणि आज नगराध्यक्ष तर आमचा खूप चांगल्या मताधिक्याने विजय करतील. एक चांगला सोबर चेहरा आहे, व्यापारी वर्गातनं असेल, वाड्यापाड्यावरती किंवा वस्तीवरती राहणारी सुद्धा माणसं त्या व्यक्तीचं नाव घेत आहेत आणि माणसांचं ऐकून घेणारा व्यक्ती आहे. अशा व्यक्तीकडं झुकतं माप लोणावळकरांनी दिलेले आहे, त्यामुळे तिथली मला चिंता नाही. नगरसेवकसुद्धा आमचे खूप चांगल्या मताधिक्य घेऊन विजय होतील.
तुमच्यावरती प्रचंड टीका होते खरं तर लोणावळ्यामध्ये. नगराध्यक्ष असतील माजी किंवा इतर जे काही लोणावळा नगरपालिका जे लढवतात आहे त्या टीकेकडे कसं बघताय सर?
त्यांना काय टीका करायची करू द्या, मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. माझ्या लोकांना मी काय देणार आहे हे मी जाऊन सांगतोय. मी ते काय बोलतायत मी ते आणि म्हणून त्याच्यावर मी काहीतरी बोलावं हे माझ्याकडनं होणार नाही आणि माझ्याकडनं लोकांची अपेक्षा नाही. त्यामुळं त्यांना त्यांचं लकलाभ असो, मी माझ्या कामातून त्यांना उत्तर देईल.
लोणावळा नगरपालिकेमध्ये पैसा असेल त्या उमेदवाराला संधी भेटते अशी चर्चा होती, पण तुमचा एक उमेदवार मात्र प्रचंड चर्चेत येतोय, जे पेरूवाल्या किंवा त्या फळ विक्रेत्याला आहे. कसा उमेदवार आणला होता पुढे तो?
नाही, माझ्याकडं सगळ्या पद्धतीचे उमेदवार आहेत, सर्व समाजाचे आहेत.
म्हणजे भाजीपाला विक्रेता असू दे, फळ विक्रेता असू दे किंवा एज्युकेटेड ॲडव्होकेट आहेत, काही इंजिनियर आहेत, काही सिनियर लोक पण आहेत. सर्व घटकांना मी बरोबर घेतले, फक्त एकच गुन्हेगार हा घटक बाजूला ठेवला आहे. गुन्हेगार उमेदवार माझ्याकडे नाही, बाकी सर्व विचाराचे उमेदवारांना मी घेऊन या नगरपालिकेच्या निवडणूक सामोरे गेलेलो आहे. खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
तर हे होते मावळचे आमदार सुनील शेळके. सुनील शेळके यांनी अगदी कमी शब्दात स्पष्ट सांगितलंय की तळेगाव नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा ऐतिहासिक मताने निवडून येईल, तर लोणावळा नगरपालिकेमध्ये देखील आमचाच नगराध्यक्ष होईल. गुन्हेगार प्रवृत्तीच्या उमेदवारांना यावेळी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिलेली नाहीये, ही जमेची बाजू देखील आमदार सुनील शेळके यांनी यावेळी स्पष्ट केली आहे. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे, मावळ.